आणि युवा ग्रामीण पत्रकार संघ ही राष्ट्रव्यापी संघटनेचं मला वाटते जिल्हास्तरीय अधिवेशन या ठिकाणी होत असतानाच आपला हा पहिलाच वर्धापन दिन सुद्धा या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या विचारपीठावर आपण आपल्या महानायकांचं या ठिकाणी सामूहिक त्यांना अभिवादन या ठिकाणी केलेले आहे. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, पत्रकार क्षेत्रातला अरयू बाळकृष्ण जांभेकर आणि सर्वच महापुरुषांच्या विचाराला असं अभिवादन करतो. युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे नेते, आमचे सहकारी परममित्र गणेशरावजी कचकलवार, या अधिवेशनाच्या निमित्ताने आणि वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष, विदर्भाचे प्रमुख आमचे सूर्यवंशीजी, ज्यांच्या तालमीमध्ये सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये माझी जे संस्कारक्षम असे कार्यकर्ता म्हणून मला ज्यांनी घडवलं ते आमचे गुरुवर्य दादारावजी कायपक सर, माझे सहकारी नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष श्रीनिवास नेमान्यवार, विचारमंचावरील सर्वच मान्यवर, या वर्धापन दिनाच्या निमित्ताने उपस्थित सर्व जिल्हाभरातून आलेले सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, शैक्षणिक इंग्रजी माध्यमातून त्या ठिकाणी सुरू केलेले आमचे भवरे सर, त्यांच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी मला वाटते देशातून तिसऱ्या क्रमांकाचं त्यांनी गुणात्मक अशा पद्धतीचं प्रावीण्य त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला आहे. उत्कृष्ट पत्रकार म्हणून त्यांचा सत्कारामध्ये ते कार्यरत आमचे राठोडजी, त्यांच्या पालकांचा या ठिकाणी सत्कार झालेला आहे. खरं म्हणजे या वर्धापन दिनाच्या निमित्ताने पूर्ण वेळ आपल्या सहवासामध्ये या ठिकाणी राहावं अशा पद्धतीची माझ्या मनापासून इच्छा होती, परंतु आज आमच्या गणेशरावांच्या आग्रहाखातर हे उद्घाटनासाठी मला पुढचा कार्यक्रम थांबून या ठिकाणी थांबावं लागलं. असं वाटायला नको की ज्या सिद्धहस्त लेखणीने आम्ही केलेल्या एकूणच कामाने कर्तृत्वाच्या आधारावर तुमच्या असणारे लोकमानसामध्ये जे काय प्रतिमा उभं करण्याची नैतिक जबाबदारी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे.
चांगल्या गोष्टीची प्रसिद्धी आणि आमच्या असून होत असणाऱ्या चुकाची सुद्धा आठवण करून देण्याची असणारी लेखणी तुमची त्या ठिकाणी प्रजत असते. आणि मग देशभरामधल्या असणाऱ्या पत्रकारांमध्ये कमी काळामध्ये ही लौकिक खऱ्या अर्थाने गणेशरावांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेलं आहे. हे मुळातच किनवट आणि माहूर भागाचं फार मोठं एक भूषण गणेशराव असे मी आज समजतो आणि म्हणून त्यांनाही मनापासून या ठिकाणी या भागाचा कार्यकर्ता म्हणून धन्यवाद देतो. आता त्यांच्याशी बोलत असताना त्यांनी सांगितलंय, या 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास तुमच्या युवा ग्रामीण पत्रकार संघ सबंध देशभरामध्ये 75 ते 76 हजार पत्रकारांची नोंदणी ही साधी गोष्ट नाही. मागच्या एक 15-20 दिवसाखाली नांदेडच्या ताज पाटीलमध्ये एक पत्रकार संघटनेचं अधिवेशन त्या ठिकाणी झालंय. त्या पत्रकार संघटनेच्या अधिवेशनाला सुद्धा मी त्या ठिकाणी गेलो. पुरोगामी पत्रकार संघटना त्या ठिकाणी मी उद्घाटनाला गेलो होतो. विशेषतः सगळ्यात जुनी जे तुमची पत्रकार संघटनेचं गणेशरावची संघटना आहे राज्यामध्ये, ज्यांचे आमचे देशमुख साहेब अध्यक्ष आहेत जुन्या काळामधले, अगदी कमी वयामध्ये या भागाचं नेतृत्व करण्याची संधी मला ज्या कालावधीमध्ये मला मिळाली 93 सालामध्ये, त्यावेळेची एक घटना तुम्हाला मुद्दाम पत्रकार म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. देशभरामध्ये कुपोषणाच्या संदर्भामधली जे काय वाहतात जी परिस्थिती आदिवासी भागामध्ये जी काय होत होती, त्यावेळेस मी विरोधी पक्षाचा आमदार म्हणून 15 दिवस अमरावती जिल्ह्यातल्या मेळघाट भागामध्ये मी प्रवास केला आणि कुपोषण काय आणि कुपोषणाच्या माध्यमातून आमचे लहान लहान आदिवासी बालकं कशा पद्धतीने मृत्यूला समोर जातात, अन्न आणि पोषक अशा पद्धतीचा आहार त्या लोकांना मिळत नसल्यामुळे आमच्या माता कशा कुपोषित त्या ठिकाणी होतात, ही दयनीय अशा पद्धतीची परिस्थिती राज्याच्या स्तरावर राज्याच्या सर्वोच्च सभागृह मांडण्याची भूमिका मी त्या काळामध्ये घेतली. 15 दिवस त्या भागामध्ये प्रवास केला. पहिल्यांदाच मला वाटते व्हिडिओ शूटिंग करण्याच्या संदर्भामध्ये कॅमेरा त्या ठिकाणी गणेशराव आलेली होती. आमचे मित्र गणेश आपले, त्यांचं सुद्धा गणेशच नाव आहे, आमचे किनवटचे एक फोटोग्राफर होते, त्यांना माझ्यासोबत होते. आम्ही ते चित्रफीत तयार केली आणि मुंबईमध्ये आमच्या विधिमंडळामध्ये जे पत्रकारांचं जे संघ आहे, कक्ष आहे, त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याच्या संदर्भामध्ये भूमिका मांडली.
मी तरुण होतो, नौका होतो आणि म्हणून आमच्या ज्या ज्येष्ठ भगिनी राई भिडे अगदी भावासारखं मुलासारखं ती माझ्यावर प्रेम करत होती सुरुवातीपासूनच. आणि मी माझी भूमिका त्यांना सांगितली. ते म्हणाले की बाबा पत्रकार आमचे लोक फार विचित्र असतात, उलट सुलट प्रश्न विचारून तुला भांबावून सोडतील, या पत्रकार परिषद वगैरे घेण्याच्या भानगडीत काय पडू नको, जे काय तुझं म्हणणं असेल तर रायटिंगमध्ये दोन ओळीमध्ये लिहून दे, सगळ्या वर्तमानपत्रामध्ये छापून आणण्याची जबाबदारी माझी आहे. परंतु मी त्यांना मानलं नाही. आणि म्हणून आपण टीव्ही समोर ठेवून आपल्या त्या कॅसेट लोकांच्या समोर मला प्रदर्शित करणं आवश्यक होतं. अशा पद्धतीचं शूटिंग आम्ही त्या ठिकाणी त्या मेळघाटच्या परिसरामध्ये केलेली होती. जवळपास 100 ते 150 मुंबई शहरामधले नामांकित असे पत्रकार मंडळी त्या पत्रकार परिषदेला होती. अनेकांनी अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित केले, अनेकांनी अनेक प्रश्न विचारले कुपोषणाच्या संदर्भामध्ये, राज्य सरकारच्या संदर्भामधले, आणि मग आमच्या काय अपेक्षा आहेत या बाबतीमधलं त्यांनी अनेक प्रश्न विचारल्यानंतर माझ्या पद्धतीने मी त्यांना उत्तर देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि सगळ्या वर्तमानपत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं त्या मागणीला आपल्या लोकांनी त्या ठिकाणी लावून धरल्यामुळे सभागृहामध्ये चर्चा करावी लागली. या पलीकडे तुम्हाला सांगेन, पत्रकार म्हणून तुमची फार मोठी जबाबदारी आहे. त्यावेळेचे आमचे आरोग्यमंत्री हिरे मॅडम तिथून मुंबई त्या त्या मेळघाटच्या भागामध्ये त्या तिथल्या तालुक्याच्या ठिकाणापासून दूरचं जे गाव आहे जवळपास 50 किलोमीटरचं जे गाव आहे, एक फार मोठी नदी वाहते, कुठलाही रस्ता त्या ठिकाणी नाही, आपण पैदल जाऊ शकत नाही अशी परिस्थिती. मी पायी प्रवास केलो, तिथं पुढे गेले नाही. तर त्या ठिकाणी तिथली परिस्थिती त्या आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना सांगितल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री माननीय शरदचंद्र पवार साहेब जिप्सी कारने स्वतः ड्रायव्हिंग करत त्या हिरा मुंबई नावाच्या गावाला त्या ठिकाणी जावं लागलं आणि प्रत्यक्ष वस्तुस्थिती त्या ठिकाणी बघितल्यानंतर जी काय आज कुपोषणाच्या संदर्भामध्ये जे काय सुख सुविधा आणि ही कुपोषणावर मात करण्याच्यासाठी सरकार म्हणून त्या ठिकाणी काम करते, ही खऱ्या अर्थानं पत्रकारांची असणारी त्यांनी दिलेली प्रसिद्धी आणि हे विषय लावून धरण्यासाठी केलेलं सहकार्य ही सगळ्यात मोठी उपलब्धी आहे. आणि म्हणून पत्रकार म्हणून तुमच्या सगळ्यांवर फार मोठी दायित्व आहे. निर्भीडपणानं तुमची असणारी लेखणी त्या ठिकाणी परतली पाहिजे, तुमच्या असणाऱ्या लेखणीच्या माध्यमातून वस्तुस्थिती लोकांच्या समोर आली पाहिजे, अशा पद्धतीची नेमस्त भूमिका घेऊन काम करत असताना आता संचलन करत असताना आमच्या यांनी सांगितलंय, अनेक संकटाला सामोरं जात असताना गणेशरावांना त्रास झाला.
मराठीमध्ये एक शब्द आहे, इंग्रजीमध्ये शब्द आहे रिस्क. रिस्क म्हणजे जबाबदारी. कुठली जबाबदारी स्वीकारल्यानंतर त्या ठिकाणी काही करत असताना ते होणाऱ्या परिणामाची चिंता न करता पुढचा प्रवास आपल्याला त्या ठिकाणी करावा लागतो आणि त्या ठिकाणी मार्ग निघेल. सहजासहजी कुठलंही काम करत असताना आपल्या यश पदरात मिळतो अशातला भाग नाही. या किनवट माहूर भागामधल्या माझ्यावर प्रेम करणाऱ्या अनेक पत्रकार आणि या भागामधले काम करणारे वेगवेगळ्या पक्षातले कार्यकर्ते असतील, समाज बांधव असतील, सगळ्यांना मानीव आहे. जिद्द आणि परिश्रम घेण्याची मानसिक तयारी असेल तर यश आपल्या समोर असतं. परंतु काम करण्याची त्याच पद्धतीने त्याच्या विश्वासार्हता ठेवून त्या ठिकाणी निस्वार्थ पद्धतीने लोकांच्या हितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी आपल्या असणारी लेखणी त्या ठिकाणी झिजवलं पाहिजे, या मताचा मी माणूस आहे. इथं आमचे गुरुजी बसलेले आहेत. त्या काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या वर्तमानपत्रामध्ये काम करत असताना आमच्या भगिनी सुशीलाताईच्या संपादिका म्हणून त्यांनी पुढं करून स्त्रीमन नावाचं त्यांनी एक साप्ताहिक एक तालुक्यामध्ये सुरू केली होती. प्रचंड पद्धतीनं त्यांचं लिखाण त्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून या शहरामध्ये त्यांनी त्या ठिकाणी कुणाची भीड मोडत न ठेवता लिखाणाला केले तर असते. तर जेव्हा अंक त्यांचं छापल्या जात होतं, अंकाचं वितरण होण्याच्या अगोदर मला वाटते प्रेसमध्ये लोक ते अंक घेण्यासाठी लाईन लावून त्या ठिकाणी उभं होते. हे आम्ही जवळून बघितलेलं आहे. म्हणजे आपल्या वर्तमानपत्राची असणारी लोकप्रियता, आपल्या वर्तमानपत्राला मिळणारा वाचक वर्ग, आपल्या वर्तमानपत्राच्या प्रती असणारी विश्वासार्हता ही खऱ्या अर्थानं आपण त्या लोकांच्या प्रती केलेल्या कामाच्या पद्धतीचं असणारं मूल्यमापन त्या ठिकाणी केले जाते. आणि म्हणून अशाच पद्धतीचं उत्तरोत्तर आपल्या असणाऱ्या या युवा ग्रामीण पत्रकार संघाला यश मिळावे अशा पद्धतीची सदिच्छा आणि शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. गणेशरावांनी आता मला बोलत असताना सांगितलं, हे सगळं श्रेय किनवट माहूर भागातलं आहे. किनवट आणि हे माहूर भाग गणेशराव तुम्हाला सांगतो मुळातच चळवळीचं केंद्र आहे. आम्ही जेव्हा गुरुजीच्या नेतृत्वाखाली या किनवट आणि माहूर भागामध्ये भारतीय दलित पॅंथरच्या माध्यमातून काम करत होतो, तर नांदेडमधलं असणारं कुठलंही आंदोलन किनवटचे लोक गेल्याशिवाय होतच नव्हतं. आणि म्हणून हे किनवट हे चळवळीचं केंद्र आहे. किनवटला माणूस हा धडपडी माणूस आहे आणि म्हणून किनवट भागामधला माणूस हा कुठेही असेल त्याला दोन वेळच्या भाकरीसाठी संघर्ष त्या ठिकाणी करावा लागत नाही. सहजपणे त्या ठिकाणी ती उपलब्धता करून घेण्याची गुणवत्ता त्याच्यामध्ये आहे. आणि ही सुबकता जरी निर्माण होत असेल तरी सुद्धा त्याच्यासाठी जिद्द आणि मेहनतीनं काम करण्याची मानसिकता ठेवलेली या भागामधली माणसं आहेत. मागासलेपणाचा हा जरी एक आम्हाला जरी चिटकून लावलेलं लेबल असलं, परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्यासाठी आपण काय केलं पाहिजे याची जाण असणारी ही सगळी माणसं या भागामध्ये कामाचं आहे. आणि म्हणून याच मातीतून आपल्यासारख्या नेतृत्वाला या ठिकाणी या सगळ्या लोकांचं नेतृत्व करण्याची संधी मिळालेली आहे. खरं म्हणजे हे किनवट माहूर भागाचं भाग्य आहे. आणि कमी काळामध्ये अनेक संघटना, तुमच्या मोठमोठ्या संघटना आहेत, शासन आणि प्रशासनाच्या स्तरावर त्या ठिकाणी तुमच्या पत्रकारावर होणारे अन्याय आणि अत्याचाराविरोधामध्ये न्याय मागत असताना तुम्हालाही काही न्याय सुबक व्यवस्था त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजे अशा पद्धतीच्या भूमिका घेऊन त्या ठिकाणी काम करतात. तेव्हा ग्रामीण पत्रकार संघाचा सुद्धा भविष्यामध्ये मोलाचा वाटा असेल सहकार्य. आणि सहकार्यांचं म्हणणं आहे की आपल्या तालुक्याचे, मला वाटतं तालुक्याच्या ठिकाणी आपलं कार्यालय, जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यालय, संबंध देशभरामध्ये आपापल्या पद्धतीने कमी वेळामध्ये आपल्या पत्रकारांसाठी ही सगळी सुविधा या ठिकाणी आपण करून देत आहात. ही सगळ्यात मोठी जमेची आहे. आणि लवकरच मला वाटतं एक दैनिकाच्या रूपाने आणि यूट्यूब सारखं आपलं चॅनल या ठिकाणी युवा ग्रामीण पत्रकार संघ याच नावाला अभिप्रेस YGPS अशा पद्धतीचं हे काय आपलं चॅनल या ठिकाणी सुरू आहे. ते पूर्ण देशभरामध्ये त्याचं असणारं काम आपल्याला राहणार आहे आणि आपण सगळे त्याचे काम करणार आहे. ही सगळ्यात मोठी उपलब्धी आहे. हे काम आपली अतिशय चांगल्या पद्धतीने करावं अशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि निश्चितच किनवट शहरामध्ये आता आमच्याकडे तर मोकळी जागा नाही, परंतु नगरपालिकेचा आता नवीन कॉम्प्लेक्स वगैरे आम्ही या ठिकाणी बांधतो आहोत. त्या कॉम्प्लेक्समध्ये पत्रकार संघटनेने तशी मागणी केली तर एखादी मलगी उभं करून त्या ठिकाणी तालुक्याच्या स्तरावर एक चांगल्या पद्धतीचं तुमचं पत्रकार संघटनेसाठी ऑफिस असेल अशा पद्धतीची व्यवस्था करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित त्या ठिकाणी करू. एवढं या संघाने आपल्याला शब्द देतो. परत एकदा युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या जिल्हास्तरीय होणाऱ्या या अधिवेशनाच्या निमित्ताने, सोबतच प्रथम वर्धापन दिनाच्या निमित्ताने माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने या विभागाचा लोकप्रतिनिधी या नात्याने मनापासून तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून मला खऱ्या अर्थानं आपला परिवारातला एक सदस्य या नात्याने बोलून हा जो मान आणि सन्मान आपण दिलेला, आपल्याला संवाद साधण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल तुमचं मनापासून, विशेषतः आमचे सन्मान माझ्या समेत सर्वांचा या ठिकाणी सन्मान केला त्याबद्दल तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपल्या सगळ्यांची दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करून मला नागपूरला जायचं असल्या कारणाने पूर्ण वेळ आपल्या ठिकाणी या ठिकाणी थांबू शकत नाही याचं दुःख निश्चितच मला असेल. भविष्यात होणाऱ्या चांगल्या कार्यक्रमामध्ये निश्चित तुमच्यासोबत पूर्ण वेळ राहण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करेन, एवढं शब्द देतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द एकदा थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा, जय भीम.